नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची तारीख जी की सोळा जानेवारी आणि आज मित्रांनो जे काही आदिवासी विकास विभागामार्फत जे आहे काही पदांकरता नियोजित वेळापत्रक देण्यात आलेलं होतं लेखी परीक्षा बाबतीमध्ये, जे की या तीन पदांकरता होतं. लघुटंक लेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि उच्च श्रेणी लघुलेखक या तीन पदाकरता आज एक दिवसीमध्ये ही परीक्षा जी आहे जे की पूर्ण झालेली आहे. तर या परीक्षेमधलेच आपण काही प्रश्न पाहणार आहोत जे की परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली होते, जे की तुमच्या येणाऱ्या आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. कारण का I P S कोणत्या प्रकारच्या प्रश्नावर फोकस करत आहे हे तुम्हाला याहून एक आकलन लावता येणार असेल. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपला इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक. आदिवासी विभागासाठी आपलं परिपूर्ण I P S pattern आधारित अभ्यासक्रम घेतला नसेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या, कारण का ते अतिशय उपयुक्त आहे तुमच्यासाठी. या प्रश्नाहून तुम्हाला पाहायला मिळणारच. तर या ठिकाणी आपण जे आहे हे प्रश्न आपला टेलिग्राम ग्रुपवरती प्राप्त झालेले आहेत, तर आपण टेलिग्राम ग्रुपद्वारेच सर्व काही हे जी केचे प्रश्न आपण विशेष पाहणार आहोत. तर यामध्ये पाहून घ्या, आज झालेल्या आदिवासी विभागामध्ये जे की परीक्षा विचारलेले प्रश्न, तर यामध्ये जे आहे पहिला प्रश्न जे की नीती आयोगाचे सी ई ओ कोण आहेत असा जे थोडक्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता, जे की याचं उत्तर व्ही आर सुब्रमण्यम असं आहे. त्यानंतर जे काही आहे एस ए जी वाय मधील एचा फुल फॉर्म काय आहे, तर थोडक्यामध्ये ही जी एस ए जे वाय आहे तर यामधलं एचं फुल फॉर्म यामध्ये त्यांनी विचारण्यात आलेलं होतं, जे की आदर्श असं जे आहे या ठिकाणी याचं फुल फॉर्म होणार असेल. त्यानंतर जे आहे पुढील तिसरा प्रश्न थोडक्यात असा होता की म्हाडाचे जास्तीत जास्त मुख्यालय, जे की म्हाडाचे जास्तीत जास्त मुख्यालय या संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतरचा पुढील प्रश्न जे की व्ही शांताराम जन्म जिल्हा, तर व्ही शांताराम यांचा जो आहे थोडक्यामध्ये जन्म जिल्हा कोणता आहे असा थोडक्यात प्रश्न असावा, तर हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, जे की याचं उत्तर कोल्हापूर असं जे आहे त्या ठिकाणी होणार असेल. त्यानंतर पुढील प्रश्न जो की महाराष्ट्रातील मोठी बंदरे जे की किती आहेत किंवा कोणती आहेत असा प्रश्न असावा, तर या ठिकाणी दोन असं जे आहे थोडक्यामध्ये या ठिकाणी लिखित आलेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की युरेनियमचा अणुअंक किती आहे, तर युरेनियमचा तर अणुअंक जो आहे जो की ब्याण्णव आहे, तर या ह्या प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर पुढील प्रश्न जो की महाराष्ट्राच्या शेजारी नसलेला राज्य, तर ज्यापैकी ऑप्शन्सपैकी आंध्र प्रदेश या ठिकाणी निवडण्यात आलेलं होतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला कोणतेही ऑप्शन जे की विचारले जाऊ शकतात ज्यापैकी महाराष्ट्राच्या शेजारी नसलेला राज्य. त्यानंतर पुढील प्रश्न जो की आशियाई खेळ दोन हजार सव्वीस आयोजन करणारा देश कोणता आहे, तर जे की कोणता देश आयोजन करणार आहे, तर याचं उत्तर आहे थोडक्यामध्ये जपान. त्यानंतरचा पुढील प्रश्न कातकर आदिवासी जमात जिल्हा, तर जे काही कातकर आदिवासी जमात आहे ती की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आहे किंवा असा प्रश्न येऊ शकतो, तर याचं उत्तर होतं जे की ठाणे हे जे आहे ते होतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न ठक्कर बाप्पा आदिवासी वसतिगृह स्थापना, तर या संदर्भात एक थोडक्यात प्रश्न होता, तर यासाठी तुम्ही आपला जो काही भाग एक आहे आदिवासी विभागात जी आपण सिरीज स्टार्ट केलेली होती त्यामधला पहिला एक भाग पाहून घ्या, ज्यामध्ये आपण हा प्रश्न सुरुवातीलाच कव्हर केलेला होता. कारण का आपण पहिला व्हिडिओ होता जो की आदिवासी विकास विभागाच्या सर्व बाबींबाबत आपण कव्हर करत होतो, जे काही आदिवासी मुख्यालय आहे, स्थापना आहे किंवा त्या रिलेटेड जेवढे काही प्रश्न होते ते आपण भाग एक, दोन आणि तीन मध्ये कव्हर केलेलं होतं. तर तुम्ही हे पाहून घ्या, त्यामध्ये हा प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणारा असेल जो की आज विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा विचारण्यात आलेला होता जे की खालीलपैकी अदिश राशी कोणती आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन देखील त्यांनी मांडून वाट लावलेले आहे, तर पाठवलेलं आहे. तर यापैकी कोणतं जे आहे याचं उत्तर होणार असेल या बाबतीमध्ये. त्यानंतरचा पुढील प्रश्न होता जो की आर टी आय दोन हजार पाच मधील कलमाबाबत काहीतरी प्रश्न होता आणि त्यानंतर आहे जिल्हा परिषद भत्तेबाबत एक प्रश्न होता. तर थोडक्यामध्ये हे जे तेरा प्रश्न आहे जे की जी के जी एसच्या सेक्शनवर I P एसनं आज विचारलेला आहे. तर I P S ही जी आहे त्या प्रकारचं प्रश्नांचं आकलन करते, त्या प्रकारचे आपण सर्व प्रश्न आपल्या चॅनलवर दिलेला आहे. त्यासोबत आपल्या टेस्ट आणि आपण नोट्समध्ये देखील टॉपिक तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही अजून घेतला नसाल किंवा त्याचं वाचन केलं नसाल, अभ्यास केला नसेल तर अजूनही तुमच्याकडे संधी उपलब्ध आहे. तुम्ही लगेच आपल्या सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या आणि या उर्वरित व अंतिम दिवसांमध्ये चांगली तयारी करा. तर आपला आठ वाजताचा लाईव्ह सेशन तुम्ही मिस करू नका, ज्यामध्ये आपण मॅथ, रिझनिंग आणि इंग्लिश ग्रामरचे देखील प्रश्न आपण लाईव्ह सेशन मार्फत आपण सोडवणार आहोत. तर आपला लाईव्ह सेशन या चॅनलवर होणार असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही प्रश्न वगैरे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हे प्रश्न होते का नाही ते देखील तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन काय अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.